आपण या व्हिडिओमध्ये बॉटलच्या सहाय्याने संस्कार भारती रांगोळी कशी काढायची हे पाहणार आहोत. त्यामुळे आपण रांगोळीला चाळणीने आधी चाळून घेऊयात. त्यानंतर बॉटलमध्ये आपण कागदाचा कोन तयार करून त्याच्या सहाय्याने रांगोळी भरून घेऊ. असे केल्याने आपला वेळही वाचेल व कामही लवकर होईल व रांगोळी इतरत्र सांडणार नाही. बॉटलच्या सहाय्याने संस्कार भारती रांगोळी काढणे अगदीच सोपे आहे. सर्वात आधी आपण बिंदू काढण्याचा सराव करू. बिंदू एक समान आकाराचे व एक समान अंतरावर काढण्याचा सराव करा. हा रांगोळी काढण्यामध्ये खूपच महत्त्वाचा सराव आहे. त्यानंतर सरळ रेषा ही रांगोळीमध्ये खूपच महत्त्वाची आहे. सरळ रेषा काढण्याचाही आपण सराव करणं खूप गरजेचं आहे. सरळ रेषा जर तुम्हाला काढता आली तर तुमची रांगोळी खूप सुंदर दिसेल. अर्धगोल हाही रांगोळीमध्ये खूप महत्त्वाचा आहे. हा अर्धगोल वापरून तुम्ही अनेक प्रकारची फुले काढू शकता, तुमच्या रांगोळीला सजवू शकता. अर्धगोल काढण्याचाही आपल्याला सराव करायचा आहे. वर्तुळ काढण्याचा सराव आता आपण करूयात. त्यानंतर गोपद्म हेही संस्कार भारतीमध्ये खूप महत्त्वाचे चिन्ह आहे. हे चिन्ह वापरूनही तुम्ही तुमची रांगोळी आणखी सुंदर करू शकता. त्यानंतर संस्कार भारती रांगोळीमध्ये सूर्य कसा बनवायचा ते आपण पाहूयात. संस्कार भारती रांगोळीमध्ये स्वस्तिक दोन प्रकारे आपण काढू शकतो. त्यातील हा पहिला प्रकार आहे. हा काढण्याचाही तुम्ही सराव करा. हेही देवापुढेही आपण काढू शकतो व अंगणातही काढू शकतो. हे दोन प्रकारचे स्वस्तिक अगदीच सुंदर दिसतात. त्यानंतर आपण आता ओम काढूयात.
श्री हेही खूप महत्त्वाचे चिन्ह आहे. त्यानंतर आपण एक ध्वज काढूयात व एक चंद्रकोर, ही पण आपल्याला रांगोळीमध्ये खूपच उपयोगी पडेल. त्यानंतर हे चक्र आहे. ही शृंखला रांगोळीच्या अवतीभोवती काढताना तुम्हाला उपयोगी पडेल. ही ही काढण्याची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. हे लक्ष्मीचरण काढण्यासाठी अगदीच सोपे आहे व बॉटलच्या सहाय्यानेही आपण खूपच सोप्या पद्धतीने काढू शकतो. सरळ रेषा जे आपण काढण्या शिकलो होतो त्याच्या सहाय्याने आपण हा रांगोळीचा प्रकार काढला आहे.